हॅलो फ्रेंड्स, मी रेखा Special Marathi Recipesमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाची चटणी. त्यासाठी आपण इथे एका पॅनमध्ये स्वच्छ निवडून घेतलेले 1 कप पांढरे तीळ घेऊ. तीळ इथं पॉलिश किंवा अनपॉलिश घेतला तरीही चालेल. शक्यतो पॉलिश न केलेलाच तीळ घ्यावा, त्यामुळे बनणारी चटणी ही अजून चवदार बनते. आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून घेत असताना चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत राहायचे आहेत. अंदाजे 3 ते 4 मिनिटभर तिळाचा रंग थोडासा चेंज होईपर्यंत आपल्याला खमंग असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि इथं 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि तिळाचा रंगही थोडासा चेंज झालेला आहे. अंदाजे 3 ते 4 मिनिटभर तीळ खमंग असे भाजून झाले की आता आपण यांना काढून घेऊ आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी तीळ ताटामध्ये पसरून ठेवायचे आहेत. तीळ थंड झाले की आपण हे तीळ एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात घेऊ. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू. सोबतच यामध्ये लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कपापेक्षाही कमी लाल मिरची पावडर घालू आणि सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर भांड्याचं झाकण लावून मिक्सरमध्ये पल्स मोडवरती आपण याची बारीक अशी चटणी तयार करून घेऊ. आणि इथं आपली खमंग अशी तिळाची चटणी तयार आहे. अशा प्रकारे काचेच्या बरणीमध्ये आपण तिळाची चटणी स्टोअर करून ठेवू शकतो. ही तिळाची चटणी 3 ते 4 महिने आरामशीर टिकते. थंडीत आणि पावसाळ्यात आवर्जून बनवली जाणारी तिळाची चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. मग माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, बाजूलाच असलेला बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.